चांगला बनवलं आहे. ते नंतर व्हिडिओमध्ये बघूया, आपल्याला बघायला भेटतो का. तर राऊंड सर्कल बनवलं आहे, बाजूने एल ई डी मान मारलेत, पूर्ण सारवून ठेवलं आहे. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा आज आपला गावी तिसरा दिवस. तर आज तिसऱ्या दिवशी काय काय होतं ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता तर सध्या किती वाजले माहिती आहे, अकरा वाजलेत. म्हणजे सर्व आंघोळ वगैरे झाली, आता नाश्ता करायचा आहे. मग काय कामं असतील ते कामं आवरायचे आहेत आणि जायचं आहे मामाच्या गावी, कारण की मामाच्या गावी आज पालखी येणार आहे. तर दुपारी तिकडे जाणार आहे, तर तिकडची पण व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आता काय काय होतं त्या व्हिडिओमध्ये बघा. चला. आणि काल मच्छी आणली तिथे झाली खाऊन. हे बघा अशी बनते कालवण पूर्ण. थांबा दाखवतो. पूर्ण टोप भरलेला, पण आता रात्री खाऊन झाली ती, आजला उरले तर बघा. आणि आता आता बनवलेला काय माहिती आहे, चिकन बनवलं आहे चिकन. आणि आई करते वडे, हे वडे बनवलेले आहेत, तर हे खायचेत. सलाड बनवते, चुलीवरचे वडे एकदम. आता हा आहे आपला आवाड. हे कुठे आलाय बैल? तर आपला बैल आलाय समोर. एक बैल घरी आराम करतोय, दुसरा बैल आलाय. तर बघूया आपण. अरे बैला जो भाव आलाय त्याला पाणी नाही पाजला, त्याला पाणी नाही पाजलं त्या भावाला. तर आपला हाय बैल, बैलाला पाजायचं पाणी, त्याला लागले तर नाही आणते ती बेबो. आम्ही जातो, मला घाबरतोय. ते पण आणलं बघ पाणी. तर बेबोनी दिलंय पाणी आपल्या बैलाला, बैल पाणी पितोय. दुसरा बैल कुठे आहे? ए श्रेयस आतमध्ये आहे. तर हा पण तोपर्यंत पाणी पितो, तोपर्यंत आपण करून घेऊया नाश्ता. चला तर आता आपला झाला नाश्ता करून आणि आलो थोडा बाहेर राऊंड मारायला. तर आता सर्व झालं आणि आता जातो करंजानीमध्ये. पप्पांना केस कापायचेत, तर त्यांना घेऊन जातोय. ही आपली गाडी. आता मोठं ब्लॉग तर निघणार नाही याच्यावरती. बाबांची गाडी आणलेली मामाकडून.
तर वाडीमध्ये एक पूजा पण चालू आहे, तो रस्ता बंद आहे, तर आपण जाणार आहोत कच्च्या रस्त्याने. चला निघूया. आता आलो आपण मेन रोडला बाहेर, वाडीतून बाहेर पडलो. मोबाईल वरती काय करायचं, इकडे दिसतो सर्व. तर आता हा आपण चाललो आता गावाच्या बाहेर जातो करंजानीमध्ये. तर हा आपल्या गावचा रस्ता आहे, आतमधला पूर्ण एकदम मस्त रस्ता आहे. आता इथून ना हायवेला बाहेर पडणार, पुढून लेफ्ट मारणार, मग आता सीधा करंजानीमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते करंजानी. आपल्या गावापासून म्हणजे करंजानी म्हणजे दुसरा गाव आहे, तिथे आता आपण जाणार आहोत तिकडे, कारण की तिकडे सलून आहे चांगला, ते उपर तिकडे असेल आता म्हणून तर तिकडे जातोय. तर चला आता डायरेक्ट तिकडे पोचूया आपण. तर आलो पोचलो करंजानीमध्ये. तर ही करंजानी आहे आणि इकडे ना स्कूल आहे, हायस्कूल, म्हणजे आजूबाजूच्या सर्व गावातले ह्या शाळेमध्ये येतात. आपली बेबो पण ह्या शाळेमध्ये. तर पप्पा आता इथे बसले केस कापायला, ओल्ड is gold salon. काय पाहिजे? तर आता केस बिस यांचे कापून आलो आणि हा आणलाय कलिंगड, माझा फेवरेट. गरमीमधून तीन किलो का कलिंगड खाएंगे अभी. तो वाकड्या तिकडे तडमडतोय. अरे वाकड्या, आता खाऊया आपण कलिंगड. हे बैलाला आणला आमच्या कलिंगड. हा बो बैल, तो लहान पोरगा फ्री फायर खेळतो लहान पोरांसारखा दुकानात ना, करंजानीत ना. हे काय कापून द्या आता मला जरा मस्तपैकी. झालाय कलिंगड कापून लाल लाल, त्याच्यावरती मीठ टाकायचा मस्त. हे बाबू घे,
पप्पाला हवा काय?
ते खातील नंतर. हा आपला कलिंगड मस्त सांबार दाखवतो एकदम लालम लाल. आणि आता हा चला आता कलिंगड खाऊन घेतो, थोडा टायमाने भेटूया. तर मी आता निघालो मामाच्या गावी, हे ओटी घेऊन, ओटी भरायचे. तर मी आणि पप्पा निघालो आता. तर परत जाऊयात आपण शिरशिंग्यात. गाव म्हणजे मामाच्या जास्त लांब नाही, शिरशिंगे म्हणजे तीन चार किलोमीटरच आहे, एवढाच लांब आहे. तर चला निघूया आपण सीधा मामाच्या इकडे. तर बाकी सर्व तिकडेच जाऊन सांगतो मी तुम्हाला. तर आता आलो मामाच्या इथे, म्हणजे माझ्या मम्मीच्या माहेरी. तर हा आहे आपल्या बाबांचं घर. आणि हे बघा इथे ना पालखी नाचवायला बघा किती चांगलं बनवलं आहे. ते नंतर व्हिडिओमध्ये बघूया, आपल्याला बघायला भेटतो का. तर राऊंड सर्कल बनवलं आहे, बाजूने एल ई डी मान मारलेत, पूर्ण सारवून ठेवलं आहे, मस्त एकदम बनवलं आहे. तर नंतरला त्याचा बघूया अनुभव भेटतो आहे का आपल्याला. तर हे आपल्या बाबांचं घर.
आतमध्ये दाखवतो मी पण. ही आता मागची साईड बघा, हा वाडा आहे बाबांचा पूर्ण पाठचा मामाच्या घरचा. तर अशी व्हिडिओ तर इथे बनवायची अशी इच्छा नाही, कारण की आत्ताच एक महिन्यापूर्वी ना म्हणजे माझे बाबा ऑफ झालेले, तर लास्ट टाईम मी गावी आलेलो व्हिडिओ बघितला असेल तर. तर इथे काय बोलू येऊन सुचत नाही, म्हणजे व्हिडिओ बनवायचे तर. तर आपण बनवूया, ट्राय करूया. मला आहे ना एक ड्रीम होता की म्हणजे मामाच्या घरचा व्हिडिओ बनवायची होती की कसा असतो ते, पण ते आता नाही बनवता आली मला. म्हणून आता शिमग्याला गावी आलो होतो, पालखीला बोललो बघूया काहीतरी व्हिडिओ बनवूया आपण इकडची गावची शिरशिंग्यातली. तर हे असं मस्त बनवून ठेवलं आहे मंदिरासमोर, अंबे माताचा देवीचं मंदिर आहे आणि हा आपला अंगणा. तर खूप मेमरीज आहे तिकडे गावच्या मामाच्या इकडच्या पण. पण ठीक आहे, बघूया आता पुढे काढूया व्हिडिओ आपण डायरेक्ट जेव्हा पालखी येईल तेव्हा तेव्हा भेटूया. आता या जसं मी सांगितलं एक महिन्यापूर्वीच झालेलं, तर इथे काय एवढा एक्साइटमेंटमध्ये बोलता येत नाही, म्हणजे एकदम आलं वेगळाच वाटतो इकडे. तर ठीक आहे, भेटूया थोड्या वेळामध्ये आपण.
घाली.
नाही चल बिना चप्पलचा, नको नको चल.
घर घाल खडं रुपये. चप्पल घाल.
तर आई आता दाखवते फणस, मला बोलते जाताना फणस घेऊन जा. तर बघूया फणस खूप काय काय लावून ठेवलं आहे.
हो.
तर आईने बरंच काय काय लावून ठेवलं आहे, टमॅटो, ही पपई, नारळाची झाडं आहेत.
हो, सांग दाखव.
दाखवतो दाखवतो हो.
हा, दाखव दाखव.
हे इथं आहे फणस. आणि आंबे कुठे गेले का? आंबे पण आहेत नाही बघा, आंबे पण आहेत. खूप काय काय लावलेलं आहे.
हा बघ, तो झाली पोरं.
तो बघा तिथे आतमध्ये झूम करून दाखवेन मी.
हो, ते ते.
तिकडे आतमध्ये तो बघा, तिकडे वरती पूर्ण लाईनीमध्ये फणस आहेत. झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हां हां येतो. नुसते फणसच फणस आहेत. तर ते बोलते जाताना घेऊन जा मुंबईला, आता जातो घेऊन.
हो.
हो हे बघा, हे समोरच दिसतात बघा किती झाडं झाडं. हे सर्व बरके आहेत ना, हे सर्व बरके आहेत, कापण आहेत.
हो, बरं काय बरं कापा नाही आहेत का नाही? कापा नाही ते.
तर मला पण बरकेच आवडतात जास्त करून बनायला गेलं तर. तर हे जाऊया आपण फणस घेऊन जाताना मुंबईला.
हो.
अजून बस सुपारीची झाडं बिडं लावून ठेवल्या नाहीत. आणि हे सर्व मला एक्सप्लोअर करायचा होता, पण जरा राहिलं एक्सप्लोअर करायचं.
बायकोला ना रागवत आहे ग, व्हिडिओ काढतोय फक्त. ही केळीची झाडं लावली. हा होता मागचा व्ह्यू आणि फणस. तर चला परत जाऊया घरी. आता पालखी आणतोय म्हणून व्हिडिओ थोडी स्टॉप राहील, कारण की कॅमेरा आतमध्ये ठेवतोय आणि जशी घरातून आपल्या पालखी वगैरे जाईल ना तिकडे नाचवतील ना तेव्हा मग आपण व्हिडिओ चालू करूया. तर चला, ही पालखी आली आपली.
ये बस तांदूळ घे. वहिनी ये.
आपल्या हाताची वाटी. देवाय श्री शंभू महादेव देवांचं देव महादेव तुमच्या चरणाजवळ सदा बरोबर अभिजित पाडे आले आले वहिनीने आपल्या हातभरची ओटी भरले ते मान्य करून किंवा त्याच्या यांना संकट पैसे का पर्यंत सुखात आनंद त्यांना आपण मुलाबाला नोकरी गाडी प्रवासाची पाठीशी सुखासंभाळ त्यांच्या हाती ओटी भरते मान्य करून घ्या. शिव हर महादेव.
हा.
अरे आता आलो घरी आणि झाली आपल्या मामाच्या इकडची पालखी वगैरे सर्व झाली. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ असेल उद्या. उद्या आपल्या गावामध्ये पालखी आहे पिसाईला, तर उद्या इकडचा ब्लॉग निघेल. तोपर्यंत चला बाय बाय.